विशाल पाटील लोकसभेपासून राज्याच्या राजकारणात चर्चेत आलेलं नाव. शिवसेना आणि काँग्रेस या दोन पक्षात वाद निर्माण होण्याचं खरं कारण म्हणजे फक्त विशाल पाटील. काँग्रेस सोबत बंडखोरी केल्यानंतर विशाल पाटील अपक्ष खासदार झाले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव पाटलांनी केला, त्यासाठी काँग्रेसनेही मदत केल्याचा आरोप झाला. तो वाद अजूनही धुसफुसत असताना ठाकरे गटाच्या वर्मावर विशाल पाटलांनी घाव घातलाय. पण नक्की घडलंय काय? विशाल पाटील ठाकरे गटाच्या निशाण्यावर पुन्हा का आलेत, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सांगलीची निवडणूक लोकसभेच्या वेळी चांगलीच गाजली. खरं तर सांगलीचा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ होता. 1962 ते 2009 या काळात सांगलीत काँग्रेसचा उमेदवार जिंकून येत होता. सांगलीवर फक्त vasantrao patil घराण्याचं वर्चस्व होतं. पण 2014ला मोदी लाटेत संजय काका पाटील निवडून आले आणि प्रतीक पाटलांचा पराभव झाला. त्यानंतर 2019ला विशाल पाटलांचा देखील पराभव झाला. 2014 सालीच काँग्रेसच्या हातातून सांगलीचा मतदारसंघ निसटला होता. यावेळी ही जागा उद्धव ठाकरेंनी आपल्या पदरात पाडून घेतली. यासाठी त्यांना काँग्रेसचा मोठा विरोध झाला. पण उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी देत विशाल पाटलांना बंडखोरी करण्यासाठी वाट मोकळी करून दिली. त्यानंतर विशाल पाटलांनी या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव केला. विशाल पाटलांनी बंडखोरी करून शिवसेना उमेदवाराचा पराभव केला आणि काँग्रेसने आघाडी धर्म न पाळता विशाल पाटलांना मदत केली आणि त्यामुळेच त्यांचा विजय झाला अशी टीका शिवसेनेकडून केली जाऊ लागली. आघाडी तुटेल की काय अशी स्थिती निर्माण झाली. पण नंतर वाद जरा निवळायला सुरुवात झाली. मात्र अशात विशाल पाटलांनी ठाकरेंच्या वर्मावर दुसरा घाव घातलाय. विशाल पाटलांनी शिंदे गटाच्या एका उमेदवाराला पाठिंबा देऊन ठाकरे गट आणि काँग्रेसमधील वादाला पुन्हा फोडणी दिली आहे. विशाल पाटलांनी सांगलीत एका कार्यक्रमात बोलताना शिंदे गटाचे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे चिरंजीव म्हणजे सुहास बाबर यांना विधानसभेसाठी ऑफर देत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. आगामी विधानसभेच्या दृष्टीने खासदार विशाल पाटील यांचे वक्तव्य खानापूर विधानसभा मतदारसंघात चर्चेचा मुद्दा बनलाय. आता लवकरच विधानसभा निवडणुकीचा खेळ सुरू होईल. या निवडणुकीत लाखोंनी मतं सुहास बाबर यांना मिळावीत ही आमची अपेक्षा आहे. आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही शब्द सोडून आलेले आहोत. जिथे आमच्यावर प्रेम आहे तेथे आम्ही प्रेम देतो. आम्ही ताकदीने तुमच्या पाठीशी ठाम राहणार आहोत, अशी ग्वाही खासदार पाटील यांनी सुहास बाबर यांना दिली.
तुम्ही विधानसभेसाठी आमच्याकडून उभे राहावे यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, पण आमचे मित्र खासदार श्रीकांत शिंदे ऐकायला तयार नाहीत असं म्हणत विधानसभा निवडणुकीत सुहास बाबर यांना पाठबळ देण्याचं आवाहन खानापूरकरांना विशाल पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेना उमेदवाराच्या पाठीशी विशाल पाटलांचा हात असल्याची चर्चा आता जिल्ह्यात रंगते. खानापूर मतदारसंघात मागील निवडणुकीत शिवसेनेकडून अनिल बाबर निवडून आले होते. अनिल बाबर यांच्या रूपाने शिवसेनेने पश्चिम महाराष्ट्रातील या जागेवर भगवा झेंडा फडकवला. मात्र एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर अनिल बाबर यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. अनिल बाबर यांच्या अकाली निधनामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत कोण उभं राहणार अशी चर्चा आहे. त्यात अनिल बाबर यांचे चिरंजीव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून विधानसभेसाठी संभाव्य उमेदवार असतील असं बोललं जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत सुद्धा ही जागा उद्धव ठाकरेंच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यातच लोकसभेनंतर खासदार विशाल पाटलांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाला दणका दिलाय. अपक्ष उमेदवार असलेल्या विशाल पाटलांना लोकसभा निवडणुकीत सुहास बाबर यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघातून लीड मिळवून देण्यात मदत केल्याचं बोललं जात आहे. विशाल पाटलांना या मतदारसंघातून 92,459 मतं मिळाली. युतीचा आमदार असून संजय पाटील यांना खानापूरमधून लीड मिळालं नाही याची बरीच चर्चा रंगली. त्याचीच परतफेड म्हणून की काय विशाल पाटलांनी सुहास बाबर यांना पाठिंबा दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पण आता या सगळ्यावर ठाकरे गट काय निर्णय घेणार? काँग्रेसकडून भेटलेल्या दुसऱ्या दणक्यानंतर ठाकरे सांगलीच्या बाबतीत काय भूमिका घेणार? शिवसेना ठाकरे गट आघाडीत राहणार की विशाल पाटलांना जशास तसं उत्तर देणार? या सगळ्यावर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.